आता आपण आज बघूया की बेसिकपासून जाळी कशी बनवायची मंदिरसाठी किंवा सिलिंगसाठी. कुठली पण जाळी आपण या पद्धतीने बनवू शकतो. तर पहिलं काय करायचं की एक नवीन डॉक्युमेंट ओपन करायचं. त्याची साईज जी आहे ती सेम राहील, फक्त जे कस्टमरचं नाव असेल त्याचे कस्टमरचं नाव आणि जाळी असं लिहून आपण त्याला ओके करून नवीन डॉक्युमेंट ओपन करूया. आता याच्यामध्ये मी दाखवण्यासाठी जी साईज आहे ती इम्पोर्ट करून घेतो की म्हणजे समोरच बघायला बरं पडेल. हेच ही जी इन्फॉर्मेशन आहे ती आपल्याकडे सेल्स एक्झिक्युटिव्ह लिहून ठेवणार आणि ती आपल्या समोर असणार, डिझायनरच्या समोर असणार, तर ती त्याने डिझायनरने आपण बघून त्या प्रकारे साईज त्या साईजची जाळी बनवायची आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये त्यांनी सांगितले तीन जाळ्या आहेत, एक दोन तीन सिरियल नंबरच्या जाळ्या आहेत. पहिली जाळी आहे ती क्वांटिटी प्रत्येकाची दिलेली आहे, तिघांची एक एक क्वांटिटी आहे. आता याच्यामध्ये काय आहे की पहिलं फ्रंट फ्रंट साईड बॅक. त्याच्यामध्ये कसं असतं, फ्रंट म्हणजे आपण इथे जर बघायचं दाखवायचं झालं तर हा आपल्याकडे मंदिर कॅटलॉग आहे. मंदिर कॅटलॉगमध्ये सगळ्या ज्या स्टँडर्ड साईज ज्या डिझाईन आहेत वेगळ्या वेगळ्या ज्या आपल्याकडे उपलब्ध आहेत त्या याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त जर आपण नवीन कुठली डिझाईन बनवली तर ती याच्यामध्ये आपल्याला मागच्या पानावरती ॲड करत जायची आणि त्याला पुढचा पुढचा नंबर देत जायचा आहे. ठीक आहे. आता ही जी जाळी आहे ओमवाली, हिला बोलणार आपण बॅक जाळी. ठीक आहे. ह्याला बोलणार फ्रंट जाळी, या साईड जाळी बोलणार, या ज्या बाजूला आहेत त्याला साईड जाळी बोलणार आणि ही जी आहे ती टॉप जाळी म्हणून बोलणार. ठीक आहे. तर सेल्सवाले पण याच पद्धतीने याची नावं ठेवणार आहेत. आता पहिलं कस्टमरने सांगितलं आहे फ्रंट जाळी यांना पाहिजे एकवीस बाय सहा इंचाची दोन एम एम ॲक्रेलिकमध्ये. युनिट पहिलं चेंज करून घ्यायचं इंचमध्ये, तर एक चौकोन घ्यायचा, त्याला साईज द्यायची, लॉक काढून एकवीस बाय टॅब एकवीस टॅब सहा. पहिलं चौकोन घ्यायचं आहे, एकवीस बाय सहा इंचाची त्याला साईज दिली. कस्टमरने सांगितलं झिरो पॉईंट सेवन इंचाची बॉर्डर पाहिजे, तर मग त्याला आतून आपल्याला पहिल्याला चौकोनला कंट्रोल क्यू दाबून कर्वमध्ये करायचं किंवा इथून साठ हे कंट्रोल क्यू दाबायचं किंवा हे आयकॉनवरती क्लिक करायचं. कर्व झाल्यानंतर त्याला कॉन्ट्रास्ट द्यायची आपल्याला zero point seven five seven five आतून. ठीक आहे. कंट्रोल के, पुन्हा ब्रेकअप झाला. दुसरा चौकोन घ्यायचा, साईड जाळी साडेसात बाय तीस इंचाचा पाहिजे.
Seven point five by तीस, तीस इंच त्याची हाईट सांगितलेली आहे. त्याला पूर्ण कंट्रोल क्यू करतो. ही असणार आहे साईड जाळी. साईड जाळी आपण इथे ठेवूया. नंतर बॅक जाळीसाठी सेम याचीच कॉपी घेतो मी. त्याची साईज द्यायची एकोणीस वन एट बाय पस्तीस, लांबी सांगितली एकोणीस वन एट आणि हाईट सांगितले पस्तीस थ्री फोर्थ. तर एकोणीस वन एट म्हणजे काय करायचं की पहिलं ते चौकोन सिलेक्ट करायचं आणि लांबी सांगितलं आहे एकोणीस वन एट, मग पहिलं वन स्लॅश एट असं टाईप करायचं आणि एंटर दाबायचं. मग ही जी वन एटची जी काय अमाऊंट व्हॅल्यू आहे ती आपल्याला इथे मिळून जाते झिरो पॉईंट टू फाय. नंतर झिरोला काढून त्याच्या जागी वन नाईन एकोणीस टाईप करायचं, ही मिळाली एकोणीस पॉईंट वन एटची साईज. नंतर हाईटला three four three by four पुन्हा टाईप करायचं, एंटर दाबायचं, झिरो पॉईंट सेवन फाय मिळालं आणि हे याला झिरोला डिलीट करून त्याच्या जागी थर्टी फाय टाईप करायचं आहे. हे करत असताना लॉक काढायचं. आता ही साईज एकोणीस one eight by thirty five seven five झाली आहे. ठीक आहे, ही आपली साईज असणार आहे मागच्या जाळीची. याला पण त्यांनी सांगितलं आहे कस्टमरनी वन इंचाची बॉर्डर सांगितलं आणि याला साईड दिलेलं झिरो पॉईंट सेवन फाय. तर याला सेम आहे तर इथे देऊन टाकू एकदा क्लिक करून कंट्रोल के वेगळं झालं. नंतर याची द्यायची आपल्याला कॉन्टॉर वन इंच आणि ही आतून द्यायची कंट्रोल के. आता ही जी बॉर्डर दिली आहे याच्यामध्ये आपल्याला फक्त जी डिझाईन असणार आहे ती फक्त या साईजची बसवायची आहे, त्यामुळे आपण ही बॉर्डर दिली आणि बाकी जी बॉर्डर बाहेर असणार आहे ती एकसारखी रिकामी असणार आहे. तर ही आपण बॉर्डर ठेवली. आता नंतर बघायचं आपल्याला डिझाईन कुठली कशामध्ये ठेवायची आहे. तर याच्यामध्ये पहिली सांगितलं आहे M triple zero double five. हां सॉरी, याच्या आधी आपल्याला एक लिहायचं आहे मटेरियल कुठलं कुठलं पाहिजे. तर त्यांनी सांगितलं आहे फ्रंट जाळी जी आहे ती टू एम एम मिल्कीमध्ये पाहिजे. हा व्हाईट किंवा मिल्की एकच झाला आणि एक क्वांटिटी पाहिजे. तर इथे मी टेक्स्ट टूल घ्यायचं, इथे टाईप करायचं A C R two M M milky. ठीक आहे, वन पीस असेल तर किती लिहायची गरज नाही, टू पीस असेल तर एक्स टू लिहायचं, टू पीस असेल तर असं लिहायचं X sorry X two pieces असं. आणि जर वन पीस असेल तर काही लिहायची गरज नाही, म्हणजे तो वन पीस कटिंग केलं जाईल. सेंटरला पण दाबून सी करत गेला. नंतर साईड जाळी पण सांगितले टू एम एममध्येच पाहिजे, टू एम एम मिल्कीमध्येच पाहिजे, सगळ्या मिल्कीमध्येच पाहिजे. कलर आणि साईज नीट व्हेरीफाय करायची, चुकी झाली तर आपल्याकडनं तर त्याचे मटेरियल नुकसान होऊ शकतं त्यामुळे. नंतर हे सांगितलं टू प्लस टू, टू प्लसमध्ये टू प्लसमध्ये काय होतं की हा जो मिल्की आहे तो त्यांना टू एम एमचा पाहिजे आणि हा जो आहे तो टू एम एमचा लाईट पास पाहिजे, म्हणजे दोन पॅनल असणार, एक ब्लँक मागे टू एम एमचा पॅनल पॅनल असणार आणि त्याच्यावरती आपण plus two M M light pass. ठीक आहे, हे आपण इथे दिलं. आता मटेरियल आता हे सेव्ह करायचं, कंट्रोल सेव्ह करत राहायचं, जे आपण कंट्रोल एस करत राहायचं, ती फाईल सेव्ह होत राहील. आता नंतर याच्यानंतर मटेरियल झाल्यानंतर डिझाईन डिझाईन आपल्याला सांगितलं M triple zero double five. तर हे बघायची कुठे आहे आपल्या इथे फोर पंचावन्न नंबर डिझाईन ही आहे, त्याला सिलेक्ट करायची आणि इथे कंट्रोल व्ही करायचं. ठीक आहे, डिझाईन ज्यांना द्यायची आउटलाईन द्यायची, याला हेअरलाईन इनफिल काढून टाकायचा, याची बॉर्डर जी आहे इथे ठेवायची आणि याला आता असा साईडनी स्ट्रेच करून बघायचा काय होतं आहे. तर असं स्ट्रेच केल्याने तो एवढ्या प्रमाणात स्ट्रेच होऊ शकतो. अजून जर असं केलं तर काय होतं ते पण बघूया. ठीक आहे, असं जरी केलं तरी तो चांगलाच दिसतो, म्हणजे असं खराब म्हणजे असं विचित्र, असं एवढं स्ट्रेच केलं असतं ते जास्त विचित्र दिसेल, तर ते विचित्र दिसत नाही आहे. किंवा असं जरी उभं स्ट्रेच केलं असतं आणि असं खराब तसं पण दिसत नाही आहे. बेसिकली ते ख चांगलं दिसलं पाहिजे, खराब दिसता कामा नये. ठीक आहे, हे झाल्यानंतर आता याच्यामध्ये बघायचं हे बघा, शुभ आणि लाभ हे एका लाईनमध्ये नाही आहे, तर त्याला पहिले एका लाईनमध्ये करायचं. त्याच्यासाठी काय करावं लागेल, बॉर्डर आपली आहे ही आहे बॉर्डर आणि ही आहे, आपण रेफरन्सला ठेवूया, त्याला एल अल्ट दाबून येलो कलर देऊन टाकूया आणि याला कंबाईन करून ठेवतो. याचं काम फक्त आहे ते रेफरन्ससाठी, आपल्याला बघायचे साईज केवढी ठेवणार आहे आणि बॉर्डर केवढी सुटणार आहे ते बघण्यासाठी फक्त याचं काम आपण त्याचा वापर करणार आहे. आता याच्यामध्ये बघितलं तर हे जे बॉर्डरच्या पलीकडे आपली डिझाईन चालली आहे, तर काय करायचं, याला डिझाईनला सिलेक्ट करायचं, कंट्रोल किंवा किंवा ब्रेकअप हे चिन्ह दाबून करायचं आणि याला थोडंसं लाईनच्या थोडं खाली आणायचं. सेम याला कंबाईन करूया वेगळं. सेम स्वस्तिकला पण आपल्याला थोडंसं छोटा करावा लागेल किंवा इथे थोडासा असा वाढू शकतो आणि याला कंबाईन करून टाकायचं, याला पण कंबाईन करून टाकायचं. आता आपल्याला काय पाहिजे की याच्या हाईटलाच पाहिजे ती, त्याला सिलेक्ट करून मी आपण टी दाबलं की बरोबर टॉपला म्हणजे याच्या हाईटला अलाईन होऊन जाईल. तर हे शेवटी असं पाहिजे की दोन्हीकडे एकाच हाईटला दिसलं पाहिजे ते. नंतर या दोघांना सिलेक्ट करतो मी आणि कंबाईन करून याच्या सेंटरला ठेवायला सी एकदा दाबतो. आता हे सगळं आलं सेंटरला. आता माझं बॉर्डरचं काम झालेलं आहे आणि आउटलाईनचं काम पण झालं आहे, आता मी डिलीट करू शकतो. ठीक आहे, आता याच्यामध्ये याला सिलेक्ट करायचं आणि पुन्हा सगळ्याला कंबाईन करून त्याला एक येल्लो कलर भरून टाकायचा कस्टमरला दाखवण्यासाठी म्हणून. त्याच्यानंतर याच्या साईज लिहून टाकायची इथे डायमेन्शन टूलने, नोड टू नोड सिलेक्ट करायचं, मध्ये तिसऱ्यांदा क्लिक करायचं, तसंच इथे आडवं पण साईज दाखवायची.
Node to node select. नंतर टेक्स्ट हे सिलेक्ट करायचं असं कंट्रोल दाबून, शिफ्ट दाबून, आणि त्याची साईज पाहिजे तर थोडी मोठी करायची फॉन्ट साईज, जेणेकरून ते स्क्रीनशॉटमध्ये नीट दिसून येईल. याचं साईज हे मटेरियल इथे ठेवूया. नंतर सांगितलं डिझाईन त्यांनी साईडची सा एम सिक्स्टी, एम सिक्स्टी कुठली डिझाईन आहे, ही वाली. ही कंट्रोल सी करून घेतो मी फाईलमध्ये, कंट्रोल व्ही, आणि याला पूर्ण आउटलाईन काढून टाकूया, इनफिल काढून टाकायचा, ब्रेक अपार्ट करायचा, बाहेरचं याची गरज नाही आहे. तर आपल्याला ही जी बॉर्डर आहे याच्यामध्ये दिसेल अशी चांगली दिसेल अशी ही डिझाईन बसवायची आहे. तर ही अशी पकडून त्याला सी दाबू शकतो सेंटरला, ठीक आहे. आणि नंतर त्याला गरजेनुसार अशी स्ट्रेच करायची, पहिले कॉर्नरला, थोडीशी साईडनी पण बघूया, ठीक आहे. आता अशी स्ट्रेच करून ठीक आहे, म्हणजे चांगली दिसते, असं काय खराब दिसत नाही आहे, फक्त दिसायला चांगलं दिसणं महत्त्वाचं आहे. याचं झाल्यानंतर हे काम झालं, याचं बॉर्डर काढून टाकतो. डिझाईन आणि आउटलाईन या दोघांना कंबाईन करूया, याच्यामध्ये कलर भरूया. आणि हे जी कटिंग आहे म्हणजे हे जे ब्लॅक लाईन आहे त्याच्यावरती मशीन फिरेल आणि येल्लोवाला जे आहे तो आपला व्हाईट पॅनलमध्ये कटिंग राहील. सेम याला पण डायमेन्शन लावायचं, नोडपासून चालू करून दुसऱ्या नोड समोरच्या नोडपर्यंत सोडायचं, पुन्हा तिसऱ्यांदा क्लिक करायचं, पुन्हा वरती पण लावूया आडवी, दोघांना टेक्स्टला सिलेक्ट केलं, फॉन्ट साईज ऐंशी करूया. आता नंतर आहे एम फिफ्टी थ्री, ही त्यांना बॅकला पाहिजे. एम फिफ्टी थ्री कुठली डिझाईन दिसते, ही वाली. कंट्रोल सी करूया, कंट्रोल व्ही. याची आउटलाईन पाहिजे आपल्याला, हेअरलाईन इनफिलची गरज नाही, काढून टाकूया आणि ब्रेक अपार्ट करून टाकूया. ह्याला डिलीट करूया आउटलाईनला, याला कंबाईन करून सेंटर दाबायचं, सी दाबायचं. आता ही बाहेर जाते तर बाहेरच्याला सिलेक्ट करून आपण थोडंसं साईडने असं छोटं करून टाकूया. बॉर्डरपेक्षा थोडीशी कमी असेल तरी चालून जाईल ते. फक्त स्ट्रेच करताना ते अशी नाही स्ट्रेच करायची, खराब दिसेल. कस्टमरला जर आवडली, कस्टमरने सांगितले असेल तर करू शकतो. जर ओम जे स्ट्रेच झालं ते खराब दिसतं, असं जर असेल हलकंसं स्ट्रेच करायला हरकत नाही, जर भरलेलं वाटायला पाहिजे तर ठीक आहे. नंतर पुन्हा याची आउटलाईन काढून टाकूया, आतलं डिझाईन आउटलाईन कंबाईन करू आणि याला येलो कलर भरायचा. पुन्हा याला पण डायमेन्शन टूल लावायचं आहे आणि या सगळ्याचा याला झूम करायचं असं आणि याचा स्क्रीनशॉट काढून फाईल सेव्ह करून कस्टमरला पाठवून द्यायची अशा प्रकारे. ठीक आहे. एकदा सेव्ह झाली, एकदा कस्टमरने ओके बोललं की त्याचीच एक कॉपी घ्यायची. एक स्क्रीनशॉट काढून ठेवतो मी अजून.
कंट्रोल स्पेस दाबून मी सिलेक्ट टू पिक टूल घेतला. इथंच बाजूला आपण कटिंगला फाईल रेडी करूया. त्याला काय करायचं, पहिलं तर डायमेन्शन काढून टाकायचे सगळे. डायमेन्शन तसे ठेवलं तर मशीन त्या डायमेन्शनवरती फिरू शकते. मटेरियल तसंच राहू द्यायचं. या सगळ्याला कंबाईन करू शकतो किंवा कंबाईनची गरज नाही. आउटलाईन आपल्याला हेअरलाईन करणं गरजेचं आहे आणि इनफिल काढून टाकायचं आहे. ठीक आहे. आणि सगळ्याचा आउटलाईन जो आहे तो आपल्याला ब्लॅकच आहे, हे काळजी अल्ट दाबून एकदा चेक करून ब्लॅक देऊन टाकायचं. आता याच्यामध्ये काय आहे की टू एम एम पॅनल हा जो आहे हा याच्या बाजूला कट करू शकतो आणि इथे टीपला टॉपला अलाईन करून घेतो. इथे खाली ज्याची साईज टाकतो. फक्त हे आतमध्ये गेलं तर आतमध्ये कटिंग होऊ शकतं, तर बाहेर ठेवायचं. नंतर याला आपण रोटेट करून घेऊया नाईंटी डिग्री. अशा प्रकारे इथे साईडला लावू शकतो आपण. थोडंसं मध्ये गॅप ठेवून द्यायचं. नंतर याचं पण मटेरियल जे आहे ते इथे खाली लिहून टाकायचं. आता ही ऑलमोस्ट रेडी आहे. मग कट कटिंगवाला जो आहे ऑपरेशनवाला ते ही फाईल पहिली कट करणार, मग या दोघांना एकत्र कट करू शकणार. ते कटिंग करताना हे डिलीट करून टाकणार. एकदा त्यांना समजलं मटेरियल कुठलं कट करायचं आहे की मग हे डिलीट करून टाकणार. या सगळ्याला सिलेक्ट करायचं, कंट्रोल शिफ्ट एस दाबून त्याच्या नावाने फाईल डॉट ए आयमध्ये सिलेक्ट करायची आणि सिलेक्ट ओनली सिलेक्ट करून सेव्ह करून टाकायची. आणि ही फाईल जी सिलेक्ट झाली ॲडॉब ए सिलेक्शन हे सेम सेटिंग ठेवायचं, ओके करायचं आणि ती फाईल कटिंगला पाठवून द्यायची. तर ही सेव्ह झाली. तर इथे मी बाजूला ठेवतो. ही फाईल झाली कटिंगची, ही फाईल झाली कस्टमरला दाखवायला. त्याचा एक स्क्रीनशॉट काढून ठेवूया. ठीक आहे. तर अशा फाईल प्रकारे फाईल बनवता येत आहे. याच्या ॲडिशनमध्ये एक दाखवून ठेवतो मी की एखादी मोठी जर डिझाईन असेल तर ती कशी क्रॉप करायची. समजा आता ही डिझाईन आहे, कंट्रोल सी कंट्रोल व्ही, आणि याच चौकोनामध्ये सेम प्रकारे जर फिट करायची आहे किंवा किंवा याच्यामध्ये फिट करायचे आहे तर याला सांगितलं समजा कस्टमरनी की एक इंचाची बॉर्डर द्या म्हणून, एक इंचाच्या आतून बॉर्डर द्यायची. कंट्रोल के, नंतर या दोघांना बाजूला घेऊया. आता ही डिझाईन आपल्याकडे आहे, याला आपल्याला याच्यामध्ये फिट करायचं आहे. तर त्याला काय करायचं, त्याला कंट्रोल के करून घ्यायचं. त्याला पहिले याला ब्रेक अपार्ट करायचं, इनफिल काढून टाकायचं, ब्रेक अपार्ट करायचं, बाहेरची जी आउटलाईन आहे ती डिलीट करून टाकायची, सगळ्याला मिळून कंबाईन करायचं आणि याची जी हाईट आहे ती इथे कॉपी करून घ्यायची, कंट्रोल सी, आणि ती हाईट याला देऊन टाकायची, लॉक लावून द्यायची, कंट्रोल व्ही. याने काय होईल की ती या हाईटला याच प्रपोर्शनमध्ये डिझाईन जी रेडी झाली आहे ती आपल्याला मिळून गेली. ठीक आहे.
तर हे सिलेक्ट केलं आहे, याला ब्रेक अपार्ट नाही करायचे. नंतर हा जो चौकोन आहे त्याला श सिलेक्ट करायचं, नंतर शिफ्ट दाबून ज्याचं डिझाईन कट करायचं, जे डिझाईन पाहिजे आपल्याला त्याच्यामध्ये सी आणि ई दाबायचं आणि याला एकदा इंटरसेक्ट हा जो ऑप्शन आहे त्याला क्लिक करायचा. याने काय होतं की बरोबर त्या साईजची डिझाईन इथे आपल्याला मिळून जाते. आणि नंतर पुन्हा शिफ्ट दाबून ज्याच्यामध्ये ठेवायचे त्याला दाबायचं, नंतर सी दाबायचा, ई दाबायचा आणि काय होतं की बरोबर सेंटरला ते अलाईन होतं. हे झाल्यानंतर याला कंबाईन करायचं आणि एकदा जवळून जाऊन चेक करायचं. एकदा याची हेअरलाईन करून घेऊया आणि आउटलाईन जी आहे ब्लॅक करून टाकूया. ह्याच्यावर जवळून जाऊन चेक करायचं की एखादा डॉट किंवा काही वाकडे तिकडे डिझाईन राहिली आहे का किंवा आली आहे का, हे चेक करून घ्यायचं. जर आली असेल तर ती करेक्ट करून घ्यायची. आता हे जे आहे हे चालून जाईल. ह्याला थोडंसं काही करण्यासारखं असेल जसं मोठं वगैरे तर करून टाकायचं, किंवा जर ते खराब दिसत असेल तर डिलीट करून टाकायचं. ठीक आहे, हे अशा प्रकारे आपण डिझाईन बनवू शकतो. फक्त जे आहे आता मी बरोबर याच्यामध्ये बसवलं तर आपल्याला अशी स्ट्रेच करून बसवायची नाही आहे. अशी स्ट्रेच बसवून करून बसवली तर ती खराब दिसणार. ठीक आहे, तर अशी नाही बसवायची, ही अशा प्रपोर्शनमध्येच बसवायची आहे. त्यामुळे साईज जी आहे ती कधी पण आपण अशी साईडनीच वाढवायची आहे, कोपऱ्यातून साईडनी नाही वा-, वाढवायची आहे. ठीक आहे, हे झालं.